नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज बघा मी माझं सकाळपासूनचं रुटीन पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सकाळी उठल्या उठल्या बघा मी लगेच उठून थोडा वेळ बसते, म्हणजे लगेच अंथरुणातून आपण उठल्या उठल्या उभा वगैरे राहिले तर चक्कर येऊ शकते, त्यामुळं मग मी थोडा वेळ बसते आणि बसल्यानंतर मग लगेच कोमट पाणी पिते, कारण कोमट पाणी पिल्यानं खूप आपलं शरीर साफ राहतं, एक एनर्जी मिळते. आणि तोपर्यंत स्वराला मी ब्रश करायला लावलं होतं आणि माझं गरम पाणी वगैरे पिऊन झाल्यानंतर मग मी तिला म्हणलं की ब्रश झाला असला तर आंघोळही घालून घेते. आधी तिला ब्रश करायला लावते. मग तिचं पण सकाळी स्कूलचं लवकर आवरायचं होतं बघा, टिफिन वगैरे सगळं. मग त्याच्या आधीच ह्यानी पण आले आणि ह्यानी आणल्यानंतर फ्रेश अशी खूप छान अशी फुलं घेऊन आलेली. आज गुरुवार पण होता आणि मोगऱ्याच्या फुलांचा हार, गुलाबाची फुलं, केळं, नंतर आमटीसाठी काय करावं तर शेवग्याच्या शेंगा आणलेल्या, टमॅटो आणि कारले आणलेले बघा. तर कारल्याचे पण कसं बनवते मी, कारले काय आमटी किंवा भाजी वगैरे काही बनवत नाही, त्याचं फ्रायच करते. तर दाखवते पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला मी. तर हे सगळं त्यांनी मार्केट वगैरे फुलं सकाळी घेऊन आलेली आणि नंतर मी मग किचनमध्ये आले बघा. स्वराला आंघोळ वगैरे घातल्यानंतर किचनमध्ये आले, म्हणलं तिला नाश्त्याची पण तिच्या तयारी करावी लागेल. सकाळ सकाळ खूप घाई गडबड होते आणि खरं तर बघा आपल्या म्हणजे सकाळी जेवढं आपण लवकर उठेल तेवढी आपली लवकर कामं होते ती, म्हणजे एका कामावर दुसरं काम अवलंबून असते. जर पहिल्याच कामाला उशीर लागत असेल, पहिल्याच काम आपलं लेट न होत असेल तर दुसऱ्या कामाला सुद्धा तेवढाच खूप लेट होतो. त्यामुळं मग मला वाटते प्रत्येकाने आळस हा बाजूला ठेवला पाहिजे आणि लवकरच उठून जर प्रत्येक काम आपण आवरली तर आपल्याला सुद्धा थोडा वेळ भेटतो. आणि व्हिडिओ एडिटिंगसाठी सुद्धा खूप वेळ लागतो, मग त्यासाठी सुद्धा वेळ काढावा लागतो घरातली कामे वगैरे आवरून आपल्याला. त्यासाठी मग मी सगळं लवकर झटापट करून आवरून घेते, कारण कसं होतं आपल्या सगळ्या गृहिणींचं, महिलांचं दिवसभर तर आपण घरातच असतो ना. मग म्हणतात ना आपल्याला कधी कधी ह्यानीसुद्धा म्हणतात किंवा स्वरासुद्धा म्हणते, तू घरातच आहेस ना मम्मी, तर तू राहिलेली कामं परत कर मी स्कूलमध्ये गेल्यानंतर. किंवा ह्यानीसुद्धा म्हणतात की तू घरातच आहेस ना तर मग परत कर कामं. मग अशी आपल्याला सवय लागत जाते आणि दिवसभर मग आपण तीच तीच कामं करत बसायचं का? मग त्यापेक्षा जर सकाळी झटपट आवरून आपण आपल्या अंगातली जी काही कला असेल त्याला वाव देऊ शकतो, ती कला आहे ते आपल्याला वाव देऊ शकतो. आणि असंच दिवसभर घरातलीच कामं करण्यापेक्षा जे काही आपल्याला अंगात कुठले कलागुण असतील ते आपल्याला करायसाठी वेळ भेटतो. तर इथं बघा स्वराचं स्कूलसाठी मी आवरलं आणि स्वराला नाश्ता वगैरे बनवला होता, पण तिला काही शेवाळ्या आवडल्या नाहीत, मग तिनं हॉर्लिक्स आणि दूधच पिली आणि चालली बघा ती स्कूलला. तर इथं शेवयांची खीर खूप छान अशी बनवली होती बघा मी.
म्हणलं आज गुरुवार पण आहे आणि स्वामींचा आज गुरुवार, उंबरठ्याचं पूजन वगैरे सगळं करायचं आणि स्वामींसाठी नैवेद्यसुद्धा बनवला. आता काय बनवू काय समजत नव्हतं, म्हणलं शेवाळ्या आहेत तर शेवाळ्यांची खीर मस्त अशी बनवून घेऊया. तर हे बघू शकता किती छान अशी शेवयांची खीर बनवून तयार झाली आहे बघा. आणि ह्या शेवाळ्या आहेत त्या इथं बेंगलोरमध्ये नाहीत भेटत, तर ती मी गावावरूनच आणलेल्या. खीर वगैरे बनवून झालं, सकाळी स्वराला स्कूलला पण सोडलं. मग आता म्हणलं की अंथरूण वगैरे पण काढून घेऊया, झाडू आणि नंतर फरशी पण पुसायची होती, कारण आज गुरुवार म्हणल्यानंतर आणि खरं तर हिनेच देवपूजा करणार आहेत आज गुरुवारची पण, त्यामुळं म्हणलं की आधी चला आपण साफसफाई तर घरातली करून घेऊया म्हणलं. मग अंथरूण वगैरे काढली, सगळ्या घड्या वगैरे घालून ठेवायला लागलेली मी. हे बघू शकता झालं माझं घड्या वगैरे घालून. तोपर्यंत मग छोकलीचं पण आवरायचं होतं, तिला पण स्कूलला सोडायचं आहे. तर इकड तिकडचं थोडाफार कचरा अजून पडलेलाच असतो बघा. सोफा वगैरे म्हणलं आज नवीन कवर घालूया थोडा, कारण की तो थोडा मळलेलाच होता, मग नवीन कवर वगैरे घालून घेतला सोफ्याला. आणि असं दिसून येत नाही की घरात किती कामं असतात ती, एक एक करत भरपूर कामं असतात. आणि तीच मला वाटते प्रत्येक गृहिणीनं आळस न करता कंटाळ न करता म्हणजे सकाळी लवकरच करावी, म्हणजे परत तर थोडा वेळ भेटतो आपल्याला, त्यामुळं मला वाटतं. आणि बघा झालं बघा माझं इथं. आणि छकुली काय अशीच बसलेली आणि हिनी बसलेली तिथं काहीतरी काय चिप्सचा पुडा का काय आणलेलं तेच तिला फोडून वगैरे देत होते. तोपर्यंत माझं झालं सोफ्यावरचं कवर वगैरे घालून, म्हणलं तोपर्यंत झाडू पण मारून घेऊया. झाडू आधी मारून घेतलेला मी आणि चकुलीनं काहीतरी तिथं सांडलेलं खालती, मग हिनी म्हणले की घे अजून एकदा डबल झाडू मारून वगैरे. मग झाडू मारून घ्यायला लागले मी. ह्यांना आधीच वेळ झालेला असतो दुकानात जायला, त्यामुळे यांची पूजेची तयारी तोपर्यंत चाललीच होती. म्हणले आधी झाडू तू मारून घेतलायस, त्याला काय होते मग, तिनं काहीतरी सांडलेलं, मग त्याच्यासाठीच मला डबल झाडू मारावा लागत होता. आणि घरातली पोरं गेली ना, म्हणजे लेकरं आपली सगळी स्कूलला गेली तर हिने गेले दुकानात की आपल्याला असं म्हणजे निवांत थोडा वेळ भेटतो, त्या वेळात आपण आपल्याला जी काही राहिलेली कामं आहेत ती करून घेऊ शकतो मला वाटतं. आणि आता छकुलीला आंघोळ पण घालून घेतली मी, यांची इथं देवपूजा चाललेली, म्हणजे देवपूजा केल्यामुळं तेवढं तरी माझं म्हणजे हलकं होतं, म्हणजे भारी वाटतं. तर ह्यांनी देवपूजा पण करून घेतली बघा. आणि ह्यांना देवपूजा केल्यानंतर शंख पण वाजवतात खूप छान असा ह्यांनी. मी आता व्हॉइस ओव्हर केला आहे कारण की आजूबाजूचं आवाज येतोय त्यामुळं. आणि देवपूजा वगैरे झाल्यानंतर बघा मी छकुलीचं पण इकडं आवरून घेतलं होतं, छकुलीचं पण आवरून घेतलं, कारण म्हणलं की तिला पण स्कूलला सोडायला वेळ होत होता. सकाळी सकाळी खरंच खूप कामं असतात, म्हणजे दुपारी परत आणि रात्री एवढी काय नसतात, मग सकाळची खूप धावपळ होते ना सगळ्याच गृहिणींची, कारण की सकाळी सकाळी कसं असतं, आंघोळ्याच पण मध्ये आल्या, फरशी लोट झाड, परत सकाळचा नाश्ता, डबे वगैरे सगळंच असतं, त्यामुळे मग सगळी धावपळ होत असते. आणि सकाळी स्कूलला पण पाठवायचं असतं दोघीच्या दोघींना. आणि मग नंतर नंतर मग चकुलीची वेणीही घालत होते, पण तिला ही वेणी आवडत नव्हती. लहान पोरांचं कसं असतं ना, आणि तिचं तर खूप आहे, चकुलीला कसं आहे, वेणी जशी तिला पाहिजे तशीच घालावी लागते. आणि इथं बघा देवपूजा पण करून घेतलेली ह्यांनी, तर खूप छान असं फुलं घालून घेतलेले देवाला, श्री स्वामी समर्थांना पण. आणि आज नैवेद्यासाठी तुम्हाला सांगितलं शेवयाची खीर केलेली, किती मस्त दिसतो बघा देवार आपला देवपूजा वगैरे झाल्यानंतर. तर चालली बघा चकुली पण स्कूलला आता. घरात कसं परत एकटीच राहते आणि मोकळं होतं, म्हणजे सगळं कामं वगैरे आटपलेले असतात आपली, थोडीफार थोडीफार राहिलेली असतात जेवण वगैरे. तर माझी आंघोळ वगैरे पण झाली बघा, मस्त अशी फ्रेश झाली मी. आणि फ्रेश झाल्यानंतर म्हणजे सकाळी सकाळी सगळी कामं वगैरे झाल्यानंतर म्हटलं की आधी फ्रेश होऊन घेतलं बघा मी मस्त असा. आणि हा ड्रेस घेतला आहे तो बघा मी मिशोवरून घेतला आहे, पिवळ्या कलरचा आहे. म्हणलं आज पिवळ्या कलरचा ड्रेसच घालावा, खूप मस्त दिसतो बघा मिशोवरून. आणि जास्त त्याची प्राईस पण नाही, खूप कमी प्राईसमध्ये भेटला मला, खूप छान भेटला. आणि आले बघा आत्ता मी किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर कारली आणि शेवग्याच्या शेंगा तुम्हाला दिसल्या असतील. तर कारले मी काय कधीतरी करते मी त्याची भाजी वगैरे, पण फ्राय केले की खूप छान लागतात, त्यामुळं मी फ्रायच करून घेते कारले. हे कशा प्रकारे फ्राय करते मी तर दाखवते बघा तुम्हाला, नक्की तुम्ही ट्राय करून बघा एकदा. असं मिठाच्या पाण्यात कापून आधी घातलं म्हणजे त्याचा कडवटपणा थोडा जातो, त्यामुळे असे कापून खूप असे पातळ पातळ त्याचे काप करून घेतलेले आहेत बघा, गोल असे. आणि नंतर मग मीठ थोडं पाण्यात ओतायचं म्हणजे त्याचा कडवटपणा जातो. आणि इकडं बघा शेवग्याच्या शेंगाची आमटी करायची म्हणून मी टोमॅटो आपली फोडणी दिली आधी, आणि लसूण कोथिंबीर अशी बारीक चेचून घेतलेली खलबत्त्यात तीच त्यामध्ये मी टाकली. जास्त काही ॲड करत बसत नाही मी. सगळं भाजून वगैरे झाल्यानंतर मग त्यामध्ये आता आपली चटणी पण घालते, तिखट मसाला आपला घरातच बनवलेला आहे, बाहेर वगैरे आणलेला नाही. आणि त्यामध्ये शेवग्या शेंगा वगैरे टाकल्या. शेवग्या शेंगाची खरंच खूप चांगली आमटी होते आणि खूप हेल्दी होते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा एकदा नक्की. हे अशा प्रकारे मी ज्या पद्धतीने केले त्या प्रकारे खूप मस्त लागते बघा, खूप टेस्टी लागते. आणि जसं आता आपल्याला जेवढी पाहिजे आमटी त्या प्रकारे तुम्ही ठेवू शकता. ह्यामध्ये मी आता शेंगदाण्याचं कूट पण ॲड केलं बघा, थोडं मीठ पण घालून घेते. आणि त्यामध्ये कसं हे मुगाची डाळसुद्धा थोडी ॲड करून घ्यायची, म्हणजे थोडं असं घट्टपणा येतो त्याला. आणि मी दरवेळेला मुगाची डाळ पण त्यामध्ये ॲड करून घेते. आणि इकडं म्हणलं की चकुलीला जायचं असते परत 1 वाजता, मग त्याआधी म्हणले की थोडंफार जेवण बनवते आणि थोडंफार आल्यानंतर तिला घेऊन आल्यानंतर बनवते. मग मुगाची डाळ पण त्यामध्ये घालून घेते बघा मी. आणि तिकडं तोपर्यंत कारली कशी थोडी अशी चांगली भाजून घ्यायची, थोडी अशीच मी भाजून घेते आधी, नंतर त्यामध्ये तेलामध्ये भाजून घेते.
तर मग भरपूर सारी होती, त्यामुळं मग मी हलवता येत नव्हतं मला, कढईमध्ये करायचं होतं, पण आता म्हणलं की वेळ झाला तर चला तव्यातच चांगलं असं फ्राय करून घेऊया. पीठ वगैरे इकडं मळून घेतलं मी आणि तिला चकुलीला घेऊन येते म्हणलं आधी, नंतरच ही करते. आणि हुंबरट्याचं पूजन वगैरे केलं नव्हतं, म्हणलं की हुंबरट्याचं पूजन पण करून घेऊया लागलीच आता आपण. हुंबरट्याच्या पूजनाच्या आधी तर तुम्हाला सांगितलं आहे मी, झाडूने स्वच्छ करून घ्या, नंतर स्वच्छ कापडाने पुसून पण घ्या, दरवाजा पण पुसून घ्या, चौकट पण पुसून घ्या स्वच्छ अशा कापडाने. आणि नंतर मग आज मी हळदीचं लेपन पण लावणार होते. गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी मी हळदीचं लेपन लावतेच. जर आपल्याला काही म्हणजे प्रॉब्लेम असेल, पाळी वगैरे आली असेल तर त्यावेळेला काही देवपूजा पण नाही करत मी. आणि असं काही उंबरट्याचं पूजन वगैरे नसतं 4-5 दिवस तरी. आणि रांगोळी पण मस्त अशी काढते, दरवेळेला स्वस्तिकच काढते मी. स्वस्तिक हे शुभ मानलं जातं, शुभ प्रतीक आहे, त्यामुळं स्वस्तिक पण काढून घेतले बघा दोन्ही बाजूसनी. आणि मध्ये एक छोटंसं फुलच नुसतं काढलं होतं. फार मोठी रांगोळी काढली तर म्हणजे पायाने वगैरे पुसली जाते आणि स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिकावर वगैरे पाय ठेवायचं नसतो, त्यामुळे मग दोन्ही दरवाजांच्या बाजूलाच मी अशी छोटी रांगोळी काढते, कारण स्वस्तिकावर पाय पडू द्यायचा नसतोय. मग त्यामध्ये हळदी कुंकूसुद्धा वाहते, कारण पांढरी नुसती रांगोळी ठेवायची नसते. तर अशा प्रकारे बघा उंबरट्याचं पूजन वगैरे मी केलं. आणि इथं माझे बघा फ्राय पण झालेले आहेत बघा, फ्राय करून घेतले मी. थोडंसं तिखट पण टाकते त्यामध्ये आणि कांदा पण टाकलेला आहे त्यामध्ये, खूप छान लागतं. नक्की तुम्ही अशा प्रकारे करून बघू शकता, खूप टेस्टी लागतं. स्वराला तर खूप आवडतं. कारलं तर लहान मुलांना कुठल्याच आवडत नसतं बघा, पण स्वरा हे खूप खाते. आणि चकुलीने तर काल कच्चंच कारलं कापल्यानंतर खाल्लं तिनं, म्हणजे मला पण सवय होती, मला वाटते माझ्यावरतीच गेली का काय चकुली. तर इथं बघा मग चपात्या पण करून घ्यायला लागले मी. आणि लवकरात लवकर सगळी कामं आपटून घेतली ना आपली, की परत थोडासा वेळ आपल्याला भेटतो. मग त्या थोड्या वेळात मला कसं एडिटिंग वगैरे करायचं असतं, त्यामुळे मग असे कामं लवकरात लवकर सकाळी करून घ्यायची. सकाळी बघा 6 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत असं होतं, आवरून जातं सगळं कामे वगैरे. परत मग कसं यूट्यूबमध्ये कोण असेल तर त्यांना व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी वेळ वगैरे मिळतो. तर असं होतं बघा माझं रुटीन. क्लीन वगैरे केलं गॅस हे सगळं. तर तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ, आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये माझे व्हिडिओ शेअर करा. आणि जरी माझ्या व्हिडिओमध्ये काय कमी वाटत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चला भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी.